आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड येथे जयप्रकाश चौकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने काँग्रेसचा निषेध करण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस अजिंक्य टेकवडे, भाजपचे सासवड शहराध्यक्ष संतोष जगताप, नीरा बाजार समितीचे माजी संचालक भानुकाका जगताप, किसान मोर्चाचे अध्यक्ष संदीप देवकर, अमोल जगताप, समीर कामत, संतोष बापू जगताप, शलील महाराज जगताप, गणेश मेमाने, साकेत जगताप, शैलेंद्र ठकार, प्रमोद खळदकर, जयेंद्र निकम, समीर कामत, युवराज बोरकर आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी काँग्रेस पक्षाने देशात आणीबाणी जाहीर केली व देशामध्ये हाहाकार माजला. पंचवीस जून हा देशामध्ये काळा दिवस म्हणून गणला जातो. अनेक वेळा देशाच्या संविधानामध्ये काँग्रेसने बदल केला. भाजप संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून काँग्रेस अफवा पसरत आहे, असे भाजपचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी सांगितले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, आणीबाणी काँग्रेस जाहीर करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, संविधानाची हत्या करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा, संविधानाची हत्या करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा.
या सगळ्या आणीबाणीमध्ये अक्षरशः तुरुंगवास भोगला ते माननीय प्रमोदराव खळदकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच ज्येष्ठ कार्यकर्ते, मग त्यात शलील महाराज असतील, गणेशराव मेमाणे असतील, आमचे भानुकाका असतील, देवकर साहेब असतील, गणेश मेमाणे साहेब असतील, अमोलजी जगताप असतील, अशा सगळेच कार्यकर्ते, भानुकाका असतील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आमच्या सगळ्यांच्याच वतीनं अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं आणि नंतर आजपासून एकोणपन्नास वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाने संविधानाची हत्या करून देशामध्ये आणीबाणी लागू केली, मिसा कायदा लागू केला आणि संपूर्ण देश तुरुंगामध्ये बदलून टाकला. हाच काँग्रेस पक्ष आज भारतीय जनता पक्षाचा सत्तेत आला तर संविधान बदलेल असं सांगतोय, पण याच काँग्रेस पक्षाने एकशे आठ वेळा संविधान बदललं आणि आणीबाणी लावून काँग्रेस पक्षाने देशाच्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाची हत्या करण्याचं पाप काँग्रेसने केलं. आज त्याला एकोणपन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या सगळ्या काँग्रेसच्या कृतीचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते देशभरामध्ये आज काळा दिवस साजरा करतायत. आज सासवड शहराच्या माध्यमातून सासवडमध्ये सासवडचे शहराध्यक्ष संतोष काका जगताप, आमचे ज्येष्ठ नेते माननीय जालेंद्र भाऊ कामठे, अजिंक्य भैया टेकवडे, साकेतजी जगताप, याचबरोबरीनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे
भारतीय जनता पार्टी पुरंदर हवेलीचे सर्वच पदाधिकारी आणि आमचे खळदकर साहेब यांच्या संघाच्या देखील वता वतीने हा काळा दिवस या ठिकाणी साजरा करतो. आणि यानंतर पश्चिम महाराष्ट्राचे आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय जालिंदर भाऊ कामठे साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
सन्माननीय उपस्थित, पंचवीस जूनला आणीबाणी आणली, ते संविधानचा हत्या खरं कोणी केली तर कोर्टाने त्यावेळच्या पंतप्रधानांचं पंतप्रधानपद कोर्टाच्या निर्णयाने गेलं होतं आणि त्यामुळं पंतप्रधानपद जाणार म्हणल्यावर आणीबाणी आणली आणि काहीही कारण नसताना मध्यरात्री झोपेत असणाऱ्या कार्यकर्त्यांना पकडलं. त्यामुळं ह्यांना टाळ्यावर आणायस आवश्यकता होती, म्हणून त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी आणीबाणीच्या विरोधी म्हणजे संविधानाच्या विरोधी असणाऱ्या सरकारनं विरोधी सत्याग्रह केले आणि त्यामुळं इतक्या प्रचंड प्रमाणावर सत्याग्रह झाले की त्यामुळं सरकारला आणीबाणीचा बिनशर्त माघार घ्यावी लागली. म्हणतात ना की नापास झालेल्या मुलाशिवाय नापास झालेला मुलगा जर असेल तरच पास झालेल्याचं किंमत कळती, दुसरा नंबरचा जर का वर्गात मुलगा असेल तरच एक नंबरच्याची किंमत कळती. त्याप्रमाणे या बा पंतप्रधान तत्कालीन पंतप्रधानांनी आणीबाणी आणली, त्यामुळं आणीबाणी उठवणं आणि संविधान याची किंमत त्यांच्यामुळं कळाली. खरं म्हणजे त्याबद्दल त्या काळच्या पंतप्रधानांचे आभा आभारच मानले पाहिजेत. धन्यवाद.
आज सासवड शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं खरं तर पंचवीस जून पंच्याहत्तर रोजी काँग्रेस पक्षाने आणीबाणी घोषित केली आणि संपूर्ण देशभर हाहाकार माजला. अनेक पत्रकार बंधू असतील, अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांना कुठं पूर्वसूचना देता मिसाखाली अटक केली. जवळपास एकवीस महिन्याचा हा कालावधी खऱ्या अर्थानं तो पंचवीस जून पंच्याहत्तर हा काळा दिवस म्हणून इतिहास गणला जातो. आणि आज एकोणपन्नास वर्ष होतात. काँग्रेस सरकारने जवळपास एकशे आठ वेळा संविधानामध्ये बदल केला आणि असं असताना आज काँग्रेस पक्ष किंवा बाकीचे विरोधी पक्ष संविधान बचाव म्हणून भारतभर त्या ठिकाणी हाक घालतात. खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक खोटा प्रचार केला जातो आहे. पंतप्रधान मोदी साहेबांच्या बाबतीमध्ये सातत्यानं जेव्हा मोदी साहेबांनी घोषणा केली चारशे पार, तेव्हा यांनी संविधान बचाव, परंतु चारशे त्या ठिकाणी एकशे आठ वेळा काँग्रेस पक्षाने संविधान बदललं आहे. त्यांच्या काळामध्ये आणीबाणी लागू केली आणि असं असताना त्या काळी खळकर साहेब आहेत तिथं, त्यांना देखील तुरुंगात भोगावं लागलं. असे अनेक कार्यकर्ते आहेत, अनेक बंधनं लादली गेली. वृत्तपत्र स्वातंत्र्य असेल, भाषा स्वातंत्र्य, या सगळ्या गोष्टीवरती बंदी आणून लोकशाहीचा गळा घोटायचं काम त्या काळी काँग्रेस पक्षाने केलं आहे आणि त्याची त्या अशा गोष्टी परत होऊ नयेत. त्या काळी लोकांना झाला त्रास, अनेका तुरुंगाने काय नसते, गरज असताना कारण असते तुरुंगात जावं लागलं. या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मनाला खोल जखमा करणार आहेत आणि याचा निषेध करण्याकरता भारतीय जनता पक्ष कार्यकर्ते आज रस्त्यावरती उतरलेले आहे. असा दिवस परत आता कामा नये असं या ठिकाणी सगळे आम्ही सांगतोय. आणि खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी अनेक सांगितलं आहे, कुठल्या परिस्थितीमध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संविधान बदलणार नाही, परंतु जाणीवपूर्वक तेच तेच सांगून गोबल नीतीचा वापर करून दहा वेळा खोटं सांगितल्यानंतर लोकांना खरं वाटतं, पण जाणीवपूर्वक सातत्यानं खोटं सांगून सांगून संविधान बदलणार आहे. मोदी साहेब किंवा बाकीचे त्यांचे सर्व सहकारी सांगतात कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणार नाही, ही भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे. परंतु जाणीवपूर्वक सातत्यानं खोटं बोलून संविधान बदलणार, संविधान बदलणार या अफवा त्या ठिकाणी पसरवतात. खरं संविधान त्या ठिकाणी बदलायची भूमिका काँग्रेस पक्षाने अनेकदा केली आणि पंचवीस जून पंच्याहत्तर रोजी आणीबाणी घोषित केली, तेव्हा त्या काळी अनेकांना त्रास त्या सहन करावा लागला. त्याचा निषेध म्हणून आज भारतीय जनता पक्ष रस्त्यावरती उतरला आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी प्रत्येक स्वरूपामध्ये खरं तर सगळे संतोष जगताप अध्यक्ष असतील, चाकेचे असतील, ज्यांनी आणीबाणी तुरुंगात पत्करला ते असे खळदकर साहेब असतील, अजिंक्य माहिती अकाउंट पांढरा त्या त्या ठिकाणी आमचे देवकर मानुकाका असतील, गणेशराव मेमाने असतील, महाराज सलील महाराज असतील किंवा अमोल असे, परत आमचे संतोष जगताप हे सगळेच प्रमुख आज हां शैल ते आमचे सगळे ठकार आहेत, निकम आहेत, हे सगळे पत्रकार बांधव त्या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांचा आभ-, आभार मानतो आणि परत एकदा पंचवीस जून पंच्याहत्तर रोजी काँग्रेस सरकारने त्या ठिकाणी आणीबाणी लादली, त्याचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
हजार एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी काँग्रेस सरकारने त्यावेळेस आपल्या देशामध्ये आणीबाणी लागू केली आणि संविधानाची सुद्धा हत्या केली. त्या निषेधार्थ इथे आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही काँग्रेस सरकारचा, काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टी पुरंदर तालुका हवेली यांच्या वतीने आज पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा काळा दिवस आपण या ठिकाणी सासवड शहरामध्ये पुरंदर हवेलीचे नेते जालिंदर भाऊ कामठे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्याचबरोबर या आणीबाणीमध्ये खरा संघर्ष केलेले आमचे मार्गदर्शक स्वयंसंघाचे खळदकर आज या ठिकाणी सर्वजण या दिवसाचा निषेध करण्यासाठी, काळा दिवस करण्यासाठी आज देशाभरमध्ये सर्व ठिकाणी हा काळा दिवस केला जातोय. खरं तर आपण पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. काळा दिवस अशा परिस्थिती होता की काँग्रेसचे पंतप्रधान असताना त्यांनी हा काळा दिवस आपत्कालीन घोषित केला. त्याचबरोबर आपले पत्रकार बंधू असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, यांना जेलभरो आंदोलन केलं, पत्रकार पत्रकार पत्रकारांवरती निर्बंध लागू केले, कुठली सोशल मीडिया चालू करून दिली नाही. एकवीस
महिन्यात
महिन्याचा सर्वत्र जो काळा दिवस खरं तर झाला त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी सर्वजण पदाधिकारी निषेध करतोय. या काँग्रेस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
काँग्रेस सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.